Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe.
श्रीमती पी एन दोशी कॉलेजच्या एकवीस विद्यार्थिनींनी सायकलोथॉनद्वारे देत आहेत बेटी बचाव बेटी पढाव संदेश. एस पी आर जे कन्या शाळा संचलित श्रीमती P N Doshi women's college, Ghatkopar, Mumbai या महाविद्यालयातील एकवीस हरहुन्नरी विद्यार्थिनी जम्मू ते कन्याकुमारी सायकलने प्रवास करत असून यात बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत, अखंड भारत या हा संदेश घेऊन संपूर्ण जम्मू ते कन्याकुमारीपर्यंत संदेश देत प्रवास करीत आहेत. त्यांचा पन्नास टक्के पल्ला गाठला असून ते आत ते आज धुळे शहरात दाखल झाले. सदर या संदर्भात गौरव पॅलेस टोल प्लाझा जवळ एम I D C येथे सदर त्यांचा मुक्काम असून सदर याबाबत पत्रकार परिषद देखील घेण्यात आली, ज्यात सायकलोथॉनचा मुख्य उद्देश म्हणजे मुलींची संख्या वाढणे, मुलींना शिक्षण विभागात अग्रेसर करणे, ज्यात बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत, अखंड भारत हा संदेश घेऊन सदर सायकलोथॉन सदर सायकलोथॉन घेण्याचा मा मागचा मुख्य उद्देश म्हणजे श्रीमती पी एन दोशी वुमेन्स कॉलेज, घाटकोपर हे एस एन डी टी विद्यापीठाशी संलग्न असून यावर्षी हिरक महोत्सव वर्ष साजरे करीत असून त्या अनुषंगाने सदर महाविद्यालयाने काश्मीर ते कन्याकुमारी सायकलोथॉनचे आयोजन केले आहे. या महत्वाकांक्षी रॅलीमध्ये महाविद्यालयातील एकवीस विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला, ज्यात बारा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी काश्मीर ते कन्याकुमारी असा आठ राज्यातून सदोतीसशे किलोमीटरचा प्रवास पस्तीस दिवसांमध्ये पूर्ण करीत आहेत. सायकलोत्सवाचा शुभारंभ बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी जम्मू येथून करण्यात आला, तर या रॅलीचा समारोप पूर्णविराम हा पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी कन्याकुमारी येथे आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने आज शहरात पन्नास टक्के त्यांनी पल्ला गाठला असून बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ भारत, भारत अखंड भारत हा संदेश देत ते कन्याकुमारीपर्यंत जात आहेत. सदर या सायकलोत्सवासाठी गृहविज्ञान शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर रेखा रणदिवे, तसेच क्रीडा शिक्षक संजय पाटील, पुष्पा पटेल, तसेच डॉक्टर विनोद झालटे, डॉक्टर सचिन भुंबे, प्राध्यापक निलेश म्हात्रे, एच पी सी एलचे जळगाव विभागाचे मॅनेजर राहुल चव्हाण आदींचे या सायकलोत्सवासाठी सहकार्य लाभत आहे व आता परिश्रम घेत आहेत. सध्या महिलांबाबत वाढत्या घटनांच्या सध्या वाढत्या गुन्हेगारी वृत्तीच्या घटना महिलांवर येत असून त्याबाबत सदर हा संदेश बेटी बचाव बेटी पढाव, स्वच्छ भारत, भारत स्वस्थ, स्वस्थ भारत, अखंड भारत हा संदेश घेऊन या मुली, एकवीस मुली संपूर्ण राज्यातून संदेश देत ही सायकलोत्थान संपन्न करीत आहेत व सर्वत्र राज्यामधून त्यांचे कौतुक केले जात आहे.
Okay, one, two, three.
Fifty percent.
Two, three.
Very good.
कमी देऊ.
मेरा नाम ज्योतिका रावल है. मैं S P N Doshi college से हूँ, घाटकोपर, मुंबई. हम लोग का कॉलेज का अभी सिक्सटी इयर्स कंप्लीट हो चुका है. It's a diamond jubilee, so we are celebrating it with a cyclothon from Jammu to Kanyakumari and we have completed our fifty percent of target now today. That's it. And our motive continue करूँ? और हम लोग का मोटिव है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. So we are fighting for girls' right and their freedom, their education as well.
नमस्कार, मी भाग्यश्री चव्हाण. मी S N D T university ची एक स्टुडंट आहे. मी मुंबईहून आले आहे आणि आमच्या कॉलेजला साठ वर्ष पूर्ण झाले आहेत, त्यामुळे आम्ही सायकलोथॉन अरेंज केले आहे. का कारण का सायकलोथॉनचे अनेक उद्देश आहेत, त्याप्रमाणे की प्रदूषण मुक्त भारत, अजून आम्ही बेटी बचाव बेटी पढाव असं नुक्कड नाटक करत जातो, जेणेकरून जे आपले गाव ग्रामीण एरिया आहेत त्याच्यामध्ये मुलींची कदर व्हावी, मुलींना शिक्षणाला प्रायोरिटी द्यावी आणि त्यांचं फ्रीडम, अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. दुसरं म्हणजे आम्हाला फार आनंद होतो आहे सांगण्यात की आत्ता आम्हाला पन पन्नास टक्के टार्गेट आमचं कंप्लीट झालं आहे अखंड भारत फिरण्याचं आणि पन्नास टक्के आम्ही कंप्लीट नक्कीच करणार आहोत. Thank you.
S P R J कन्याशाला संचलित श्रीमती P N Doshi women's college Ghatkopar आमच्या महाविद्यालयाच्या एकवीस विद्यार्थिनींनी अखंड भारत, बेटी बचाव बेटी पढाव या मुख्य असलेल्या संदेश भारतभर देण्यासाठी आमच्या मुलींनी बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला काश्मीरपासून आपला आठ राज्यांना कव्हर करणारा तीन हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास हा पस्तीस दिवसांमध्ये कव्हर करणार आणि पंचवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी आमच्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या कन्याकुमारीला पोहोचणार हा सगळा संदेश घेऊन आज आज आम्ही धुळे या ठिकाणी आहोत. आणि धुळे या ठिकाणी आज आम्हाला सांगण्यासाठी खूप अभिमान वाटतोय की आमच्या या सगळ्या एकवीस तोफांच्या सलामीने आम्ही भारतातला अर्धा टप्पा कंप्लीट करून आज आम्ही उद्या आम्ही पुढच्या अर्ध्या टप्प्यासाठी प्रवास सुरू करणार आहोत. धन्यवाद.
जेव्हा हा प्रवास सुरू झाला तेव्हा असा बऱ्याच गोष्टी होत्या की त्यांना सांगायचं आहे, संदेश द्यायचा आहे, पण कसा द्यायचा? तर मग छोटंसं नाटक, एक नुक्कड नाटक प्रस्तुत करायचं ठरलं. आणि मग जसा जसा प पल्ला पुढे जातो आहे, जिथे जिथे आम्ही हॉल्ट घेतो तिथे तिथे आम्ही एक छोटंसं नुक्कड नाटक प्रस्तुत करतो, ज्याच्यातून बरेच संदेश दिले जातात. सध्या आम्ही एक जो संदेश देत आहोत तो आहे बेटी बचाव बेटी पढाव. त्यासोबत आम्ही थ्रू आउट the journey वेगवेगळे मेसेज देणार आहोत. त्याच्यामध्ये अखंड भारत, कारण पूर्ण भारतात आम्ही प्रवास करून एंडला कन्याकुमारीला पोहोचत आहोत. स्वच्छ भारत, फिटनेसचा मेसेज आहे, कारण आपण सायकल सफारीला निघालो आहे, त्यामुळे पोल्युशन नाही ते किंवा पोल्युशन प्रदूषण फ्री भारत असाही संदेश आपण द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
गेली दोन तीन महिन्यांपासून आमचे पाटील सर आणि आमच्या या एकवीस हरहुन्नरी तरुणी एक एकवीस दिवसापासून दोन तीन महिन्यापासून सतत प्रयत्न करत आहेत आणि त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो बघून याच्या पुढे अजून आम्ही कितीतरी मैलन मैल पूर्ण करू ही खात्री आहे. आणि या सर्व याच्यामध्ये आम्हाला एच पी सी एलचा फार मोठा मोलाचा वाटा लाभलेला आहे आणि एच पी सी एलने आम्हाला जम्मूपासून ते कन्याकुमारीपर्यंत स्पॉन्सरशिप केलेली आहे. धन्यवाद. श्रीमती P N Doshi women's college Ghatkopar, ह्या वर्षी आम्ही हिरक महोत्सव साजरी करत आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही सायक्लोथॉन जो जम्मू ते कन्याकुमारीपर्यंत ऑर्गनाईज केलंय, या माध्यमातून मुली आठ राज्यातून जाणार आहेत आणि जम्मूला बावीस नोव्हेंबरला हा कार्यक्रम सुरू झाला. तर या आमचा उद्देश आहे बेटी पढाओ, आता जे बेटी पढाओ बेटी बचाओ, कारण की आता जे वातावरण चाललं आहे आणि एकंदरीत स्त्रियांच्या बाबतीतला जो सामान्य जनतेचा दृष्टिकोन आहे, तर या मुली हा मेसेज घेऊन मुली किती महत्त्वाच्या आहेत आणि त्यांना शिकवणं किती महत्त्वाचं आहे आपल्या समाजासाठी, हे पूर्ण भारतभर त्यांच्या नुक्कड नाटक तर्फे ठिकठिकाणी सादरीकरण करून याचा प्रसार करणार आहेत. एकूण पूर्ण प्रवास आमचा तीन हजार सातशे किलोमीटरचा आहे आणि आतापर्यंत आम्ही पन्नास टक्के कव्हर केला आहे आणि आता पुढे पन्नास टक्के कव्हर करण्यासाठी आमच्या मुलींचा उत्साह अजूनही अबाधित आहे.
मी जयवंत चव्हाण, पी एन दोशी महिला वुमेन्स कॉलेज घाटकोपर मुंबई वरून एकवीस मुली आमच्या सायक्लोथॉन बेटी बचाव बेटी पढाव हा संदेश घेऊन बावीस नोव्हेंबरपासून जम्मूपासून सायक्लोथॉन चालू केलं आहे आणि आता जम्मू ते कन्याकुमारीपर्यंत आमचा प्रवास आहे आणि पन्नास टक्के त्यांनी आजपर्यंत पूर्ण केला आहे.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe.